हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो फ्रेंड्स, <laughs> मी इथे सहजच बसले आता येऊन आणि मी दोन दिवसापूर्वी आलू चिप्स बनवले होते. सो ते मी इथे वाळायला घातलेले आहेत. ॲक्च्युली तेच मला आता भरायचे होते. सो आले आणि म्हटलं चला व्हिडिओची सुरुवात जी आहे इथनंच करूयात आपण. दोन दिवसापूर्वी व्हिडिओ दोन दिवसापूर्वी आलू चिप्स बनवले होते आणि मी काही त्यांना असं छतावर वगैरे नेऊन वाळायला घातलं नाही, कारण हवा इतकी असते की एकही चिप्स माझ्या जागेवर राहिलाच नसता. सो त्यामुळे आणि तसंही चिप्सला काही जास्त उन्हाची गरज नसते. सो मी डिसाईड केलं की चला आपण घरातच यांना वाळवूयात. सो मी म्हणजे फॅन खालीच त्यांना छान सुकवलं आणि दोन दिवस झाले जे आहे गॅलरीमध्ये असं एका कपड्यावर वाळायला घालते आहे. बेडरूमच्या गॅलरीत खूप छान ऊन येतं बरं का, पण तिथे ना कूलर चालू आहे आणि त्यामुळे होतं कसं काही ना काही पाणी सांडायची शक्यता असते. सो त्यामुळे त्या गॅलरीत आलू चिप्स वाळू घालायची रिस्क मी काही घेऊ शकत नाही. सो मी माझ्या या गॅलरीमध्ये तसं फारसं ऊन येत नाही, पण यावेळेस येतं, म्हणजे तीन नंतर हळूहळू ऊन येतं. सो तेही ऊन या आलू चिप्ससाठी पुरेसं असतं. सो म्हणून मी इथे आलू चिप्स वाळायला घातलेले आहेत. चला आता वाळवण्याचे पदार्थ केले खरे, पण म्हणजे भरायचीच पंचायत आहे. आता बरेचसे डबे आहेत माझ्याकडे, पण मी काय केलेलं आहे काही डब्यांमध्ये ना जे एक्स्ट्राचं जे डबे वगैरे सामान वगैरे जे किचनचेच आहे ते ठेवलेलं आहे. सो आता मला ते रिकामे करायचे आहेत, घासायचे आहेत आणि त्यानंतर जे आहे हे सर्व वस्तू मी त्यामध्ये भरू शकेल. पण त्याआधी तुम्हाला आलू चिप्स दाखवते. बघा मस्त झालेले आहेत, अगदी व्हाईट व्हाईट, फक्त थोडेसे पातळ झाले ते, कारण आता माझ्याकडे किसनीच तशी होती म्हणून. पण कलर खूप मस्त झाला आणि चवीलाही छान झालेत, कारण म्हणजे आरोहीला तर इतके आवडले, कच्चेच खाणं चालू आहेत आरोहीचे आणि माझे पण. तुम्हाला माझं गार्डन दाखवू का, कारण यावेळेस म्हणजे गार्डनवर मस्त ऊन येतं ना, त्यामुळे झाडं खूप सुंदर दिसतात आणि आता हवाही इतकी सुंदर चालू आहे, त्यामुळे मस्त हलतायत, छान दिसतायत. दाखवते.
चला आता लागते कामाला. आलू चिप्स छान वाळायला घातलेत मी, बराच वेळ झाला. आणि आता हे वाळवणीचे पदार्थ म्हणजे भरण्यासाठी मला हवे आहेत डबे. डबे भरपूर आहेत माझ्याकडे आणि हे वरचे चार डबे दिसत आहेत ना, जे चौकोनी आहेत, चौकोनी नाही सॉरी <laughs> रेक्टँगल शेपचे आहेत. सो ते ना म्हणजे रिकामेच आहेत तसे तर. त्यामध्ये मी किचनचे जे भांडे मी अजिबात यूज करत नाही किंवा काही तुटफूट झालेले वगैरे आहेत असे त्यामध्ये ठेवून दिलेले आहेत, कारण वाळवणीचे पदार्थ संपले की एरवी ते रिकामे असतात. सो वर जास्तीचा पसारा न ठेवता मी यामध्ये ते ठेवून दिलेले आहेत, म्हणजे वर पसाराही दिसणार नाही आणि म्हणजे मलाही असं वाटणार नाही काय आपण रिकामे भांडे ठेवलेत असं. सो तेच आता मी इथे रिकामे करते आहेत आणि आता मला ते घासूनही घ्यायचे आहेत, कारण बरेच दिवस झाले. म्हणजे हे खालच्या तीन रॅक जे आहेत ना यामध्ये डेली मला लागतात त्या गोष्टी असतात आणि त्या संपतातही. संपले की मग ते डबे मी लगेच घासून घेत असते. पण हे वरचे जे चार डबे आहेत ना त्यात मी काही ठेवतच नाही, त्यामुळे ते काढून वॉश करणं वगैरे होत नाही. आणि बघा तुम्हाला दिसेल त्याचे झाकणं इतके जास्त खराब झालेले आहेत ना, तर ते मला आता घासायचे आहेत. आणि खरंच म्हणजे असं ओपन किचन असलं ना कामं भरपूर वाढतात बरं का.
फोडणी गिडणीचं तेल कसं म्हणजे जरी आपल्याला दिसत नसलं ना तरी त्याचा जो चिकटावा असतो, तेलकटपणा असतो, सर्व भांड्यांवर फॅन फिरत असतो, त्यामुळे पसरत असतो आणि त्यावर धूळ माती चिटकून असे होतात ना भांडे का कायच सांगू तुम्हाला. म्हणून कधी कधी असं वाटतं मॉड्युलर असतं ना जरा कामं आपल्याला कमी पडली असती खरी.
पण चला आता जे नाही आहे त्याचा विचार करण्यापेक्षा जे आहे त्यातच खुश राहिलेलं बरं नाही का. म्हणजे अशा ओपन मांडणीचे पण खूप फायदे आहेत बरं का. म्हणजे एकतर ही वर्षानुवर्षे आपण अशीच यूज करत असतो, त्यामुळे कुठल्या डब्यात काय आहे काय नाही आपल्याला सर्व दिसतं आणि अगदीच हाताशीही असतं सर्व. आणि हीच जर मॉड्युलर किचन असती तर मग दहा दहा ते कॅबिनेट बाहेर कडा करा, आत घाला, त्यानंतर ते स्वच्छ करायला तर नक्कीच. आता हे कसं घेतला डबा की घासला ठेवला, पण ते ड्रॉवर काढा, कॅबिनेट्स काढा, क्लीन करा, तेही एक एक्स्ट्राचं काम वाढलंच असतं. त्यामुळे मी असा विचार करत असते आहे आणि आहे त्यामध्येच जे आहे समाधानी राहत असते. कारण बघा फायदे तोटे दोन्ही गोष्टीमध्ये आहेत. आता मॉड्युलर किचन असती तर आता हे सर्व डबे असे लपून राहिले असते, त्यामुळे त्यावर जास्त धूळ माती काहीही म्हणजे अशी बसली नसती किंवा आतमध्ये बसलेली असती जरा अस्तव्यस्तही असतं. पण कोणी आलं की कसं अगदी नीटनेटकं दिसतं, कारण ते सर्व आत लपलेलं असतं. पण जेव्हा मग आपण हे मॉड्युलर किचन क्लीन करायला घेतो तेव्हा फक्त हे डब्बेच आपल्याला क्लीन नाही करावे लागतील, तर त्याचे जे कॅबिनेट्स आहेत, रॅक्स आहेत, आतमध्ये जे काही आहे ते सर्व काढून काढून क्लीन करावं लागतं. तेही एक काम वाढतंच नाही का. आणि ओपनचे पण जसे फायदे आहेत तसे तोटेही आहेत, कारण सतत डब्यावरनं हात फिरवत राहावं राहावा लागतो, नाहीतर असे दा दिसतात ना त्यावर धूळ माती बसलेली असते किंवा त्यात खालचे पेपर म्हणा, तुम्ही लायनर यूज करत असाल ते डर्टी झालेले असतात, त्यामुळे कुणी आलं की लगेच त्यांचं लक्ष त्या रॅकवर वगैरे जातं. त्यामुळे ना सतत लक्ष ठेवावं लागतं की आपली मांडणी, आपली रॅक स्वच्छ आहे की नाही. चला भांडे वगैरे झाले माझे घासून आणि आता हे जे एक्स्ट्राचं सामान त्या डब्यांमध्ये होतं, खरं तर यातलं बरंचसं ना फेकून देण्यासारखं आहे, अगदी फेकून देण्यासारखं. जशी ही रई दिसते आहे तुम्हाला, ही बिघडलेली आहे, पण तरी किती वर्षापासून मी सांभाळून ठेवलेली आहे. आपल्या बायकांचं असतंच असं, म्हणजे प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीत आपला जीव अडकलेला असतो, जरी ती काही उपयोगाची असो वा नसो. चला आता यातील बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत मी कमी करणार आहे. आणि खरंच डिक्लटर करत राहिलंच पाहिजे बरं का. म्हणजे आपलं असतं एक, म्हणजे आपल्या बायकांचा स्वभावच असतो, आपण प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीतनं गुंतत जातो आणि त्या मग आपल्याच्याने सोडवत नाहीत. पण अशा साठवत गेल्या की विचार करा आपल्या घरात किती जास्त क्लटर साचेल म्हणून. सो यातल्या बऱ्याचशा गोष्टी आहेत फेकण्याआधी, म्हणजे आता आमच्या माझ्याकडे तरी नाही आहेत, पण आमच्या बिल्डिंगमध्ये बऱ्याच बायका येतात कामाला. सो त्या मावशीला वगैरे विचारेल काही कामाचे आहेत का, जर त्यांनी ठेवल्या तर ठीक, नाही तर सरळ मग जे येतात ना काय भंगारवाले त्यांना देऊन देईल. चला डबे वगैरे घासून झाले आणि सुकलेही. आणि आता यामध्ये मला जे वाळवणीचे पदार्थ बनवलेले आहेत ते आता स्टोअर करायचे आहेत. आलू चिप्स तर असे मस्त सुकलेत ना की काय सांगू, म्हणजे घरातल्या घरातच छान सुकलेत आणि टेस्टलाही छान झालेत. त्यामुळे असं भरता भरता जे आहे खाणं वगैरे चालू होतं. आणि या ड मोठ्या डब्यांमध्ये मी भरणार आहे. आणि तसंच काही चिप्स जे आहे एका छोट्या डब्यातही भरत असते, म्हणजे चिप्सच नाही बरं का, जेवढं काही वड्या खारुड्या किंवा आता चकल्या वगैरे केल्या त्यासाठी मी असंच केलेलं आहे, एक मोठा डब्बा एक छोटा डब्बा. त्यामुळे काय होतं म्हणजे डायरेक्ट आपला हात या मोठ्या डब्यांना लागत नाही, कारण बऱ्याचदा आपले हात ओले असतात, खरकटे असतात, त्यामुळे ना हे वाळवण्याचे पदार्थ खराब होऊ शकतात. म्हणून म्हणजे रिस्क नको म्हणून जे आहे मी छोट्या डब्यातही साठवत असते. आणि चला आता थोड्या वेळापूर्वी जरी मी तुम्हाला गार्डन दाखवलं, किती सुंदर दिसत होतं ना, पण खरं सांगू का इतकी राख बसलेली आहे ना प्रत्येक झाडावर, म्हणजे हात फिरवला ना पानांवरून तर हात काळेशार होतात, इतकी राख बसलेली आहे. आणि बरेच दिवसाचं माझं चालू होतं की मला प्लांट्स वॉश करायचे वगैरे, आणि मी काय करायची प्रत्येक प्लांट बाथरूममध्ये घेऊन जायची आणि तिथे वॉश करायची, कारण हेच का खालच्या लोकांना त्रास होऊ नये म्हणून. पण माझ्या फ्रेंडनी मग मला एकदा सजेस्ट केलं की स्नेहा काही म्हणजे ती माझ्या खालच्याच फ्लोअरला राहते, तर काही त्रास होत नाही, फक्त तू एकदा ना वॉश करण्याआधी आम्हाला कॉल करून देत जा की कपडे वगैरे असतील तर काढून घ्या, तसं थोडंफार पाणी गॅलरीमध्ये आलं की मग चालतं. आणि खरंच मग मी तसंच केलं, तिला वगैरे विचारलं, ती बोलली नाही आमचे कपडे वगैरे नाही. आणि मला खरंच इतकी हेल्प झाली ना तिच्या एका सजेशनमुळे, मी अगदी इझिली माझं प्रत्येक प्लांट अगदी मनासारखं मला वॉश करता आलं. नाहीतर हे प्लांट्स म्हणजे सर्व तर मी गॅलरी बाथरूममध्ये घेऊन जाऊ शकतच नव्हते. आणि जे काही नेत होती ना तर नेताना हलकी असायचे, पण आणताना इतके भारी आणि इतकं सर्व घर घाण व्हायचं, बाथरूम घाण व्हायची, गॅलरी पण घाण व्हायची, म्हणजे माझी कामं ती तीन पटीनं वाढायची. पण आज ना मस्त असं पाईप लावला आणि मनासारखं सर्व गार्डन वॉश आऊट केलं आणि इतकं सुंदर दिसत होतं ना त्यानंतर, म्हणजे एकूण एक पान एकूण एक प्लांटर मस्त असं धुतल्या गेलं. आणि बघा आता किती छान दिसतंय सर्व आणि असं मन प्रसन्न होतं ना. आणि खरं सांगू का म्हणजे आज पाईपने धुतलं म्हणून मी इतकी खुश आहे, कारण मला कमी कामं पडले असं काहीही नाही. मी जरी म्हणजे खूप मेहनत केली असती, बाथरूममध्ये नेऊन प्लांट धुतले असते ना, तरी मी खूप आनंदितच असते, कारण हे ना माझं खूप म्हणजे खूप आवडतं काम आहे. आणि खरं सांगू का दिवसातून एकतरी काम असं करा की ज्यामुळे तुमचा फिजिकल स्ट्रेस, मेंटल स्ट्रेस जो आहे दूर होईल. खरंच ही काळाची गरज आहे बरं का. आपल्याला ना दैनंदिन आयुष्यात इतकं काही गोष्टी आपल्यासोबत घडत असतात, काही मनासारख्या, खूप साऱ्या मनाविरुद्धही घडतात. प्रत्येक वेळेस बोलून नाही दाखवता येत किंवा बोलून बरेच जण म्हणजे ऐकतही नाहीत. बऱ्याचशा गोष्टी असतात, खूप स्ट्रेस असतो, कधी कामाचा, कधी मेंटल स्ट्रेस असतो, नात्यांचा स्ट्रेस असतो, भरपूर गोष्टी असतात आणि त्यामुळे त्याचा ना डायरेक्ट इनडायरेक्ट आपल्या हेल्थवर, आपल्या बॉडीवर परिणाम होत असतो. सो त्यासाठी ना एकतरी काम, एकतरी आवड आपली अशी जपा की त्यामुळे ना तुमचा सर्व स्ट्रेस जो आहे निघून जाईल. आता बघा म्हणजे ही कामं मला इतकी सुखावतात ना की काय सांगू तुम्हाला. खूप मस्त वाटतं जेव्हा केव्हा मी गार्डनिंगची कामं करते ना, खरंच खूप मस्त वाटतं, खूप एन्जॉय करते मी. चला गार्डन माझं मस्त वॉशआउट करून झालं आणि मस्त दिसतंय. तसंही खूप सुंदर दिसतच होतं, तुम्ही आधी बघितलेलंच आहे. आणि आता ना बेडरूमच्या गॅलरीमध्ये काही फ्लॉवरिंग प्लांट लावलेले आहे. हे कलांचोचं प्लांट आहे, छान फुलं येऊन गेलीत त्याला. आणि आताही म्हणजे होते हे बंच, पण त्याला रोजचे चार चार पाच पाचच फुलं यायचेत, त्यामुळे मी आता ते कटच करून टाकलेत. म्हणजे आता त्याला छान आणखी फ्लॉवरिंग होईल. या झाडावर दिसताय का तुम्हाला? म्हणजे एका झाडावर हे चार पाच पाच ते सहा माकडं जे आहेत बसून आहेत. आणि त्यामुळे आता असं होत आहे की मुलांना खाली एकटं खेळायला सोडतानाही म्हणजे खूपदा विचार करावा लागतो, कारण ही माकडं बऱ्याचदा अंगावर येतात, म्हणजे मुलंही खोड्या करतातच त्यांची, त्यामुळे जरा भीतीच वाटते. म्हणून आता ठरवले की चला म्हणजे संध्याकाळचा थोडासा वेळ काढूयात आणि मुलांसोबत जरा बाहेर फेरफटका मारून यायचं, म्हणजे मुलांनाही छान वाटतं, आपल्यालाही फ्रेश वाटतं, सोबत आपला वॉकही होतो आणि खरंच खूप मस्त वाटतं बरं का. एक जरी फेरफटका बाहेर मारून आलं तर. बाहेरून आल्यानंतर मस्त फ्रेश झालो आणि आता आरोही इथे करते आहे दिवाबत्ती. बाहेरून आलोत आम्ही आणि लगेचच जे आहे मी आरोहीला बोलले चल आपण आईस्क्रीम पार्टी करूयात. आणि झालं काय, म्हणजे तिचं म्हणणं होतं मम्मा जेवण केल्यावर आपण आईस्क्रीम खाऊ. मी म्हटलं अगं खाऊन घेऊ, स्वयंपाकाला आणखी वेळ आहे, जेवायलाही वेळ आहे. तर तिचं नाही असं तसं चालू आणि त्यामुळे ना म्हणजे फ्रेश झालो. त्यानंतर थोडं तिचं ना हे घेतलं मी, लर्निंग घेतलं. दहा मिनटं गेले असतील बरं का त्यात फक्त. आणि चुकून आईस्क्रीम बाहेरच राहिली, मला वाटलं मी फ्रीजमध्ये ठेवली आणि दहा मिनटांनी जेव्हा खायला गेलो ना ती पूर्ण विरघळलेली होती. आणि मग आम्हाला अशी चम्मचच्या मदतीने जी आहे ती कुल्फी, म्हणजे आम्हाला आईस्क्रीम खायला फारशी आवडत नाही का तर ते चम्मचने खावा खावी लागते. आम्हाला छान मँगो बार म्हणजे जे काही बार येतात, कुल्फी येतात ना किंवा कोन वगैरे खायला आवडतं.
पण आज आम्हाला आता मँगो बार आम्ही खात आहोत, पण तोही चम्मचच्या मदतीने. त्या खरं तर माहिती आहे का, ही चूकच होती, पण इतकं एन्जॉय केलं ना आम्ही आईस्क्रीम खाताना, इतकं हसलो की कायच सांगू तुम्हाला. त्यामुळे एकदा मनात येऊनही गेलं की जाऊ दे, बरं झालं ही चूक झाली आणि आईस्क्रीम वितळली, त्यामुळे आपण इतकं हसलो. चला आता लागलेली आहे स्वयंपाकाला आणि आज मी बनवते आहे ताकातलं बेसन, तेच दह्यातलं बेसन पिठलं जे तुम्ही म्हणत असाल ते, आणि सोबत बनवणार आहे मस्त भाकरी. आणि लगेच पिहू माझ्याजवळ आला बघा आणि त्याचं चालू झालं, कारण आता त्याची एक्झाम संपली, सर्वच संपलं, त्यामुळे त्याला संध्याकाळचं होतं बोर. आणि मग मम्मा टी व्ही पाहू का, मम्मा मोबाईल देते का, असं चालू असतं. आणि मी त्याला ना म्हणजे मोबाईल तर देतच नाही, पण टी व्हीही त्याला म्हणते संध्याकाळचं नको पाहू बाळा, असं तसं. शिवाय आरोहीची एक्झाम चालू आहे, मग तिलाही डिस्टर्ब होतं. तर बोलला मी काय करू, मी म्हटलं ये चल मला कामात मदत कर. आणि इतका खुश होतो ना पिहू, जर मी त्याला काही काम सांगितलं ना खूपच मस्त आवडीने करून घेतो, त्यामुळे तोही खुश होतो. शिवाय त्याचा स्क्रीन टाईमही कमी होतो आणि मलाही भरपूर मदत होते. आणि बेसन मग ते ताकातलं असो, साधं असो, हिरव्या मिरच्यांचं असो की कधी लाल पावडर टाकून केलेलं असो, कसंही असलं ना तरी आम्हाला सर्वांनाच भरपूर आवडतं. म्हणजे ज्या दिवशी बेसन असलं त्या दिवशी आमचं मस्त जेवण होतं. आणि आज तर बेसनासोबत असणार आहेत मस्त भाकरी. आणि भाकरीच्या बाबतीत माझं तर असं आहे, नाचता येईना अंगण वाकडं, पहिले सांगते हो तुम्हाला. म्हणजे ज्या मिसळच्या भाकरी असतात ना, जे उडदाची डाळ वगैरे उडीद वगैरे टाकून करतो, त्या मला खूप छान जमतात, फुलतातही छान, सर्व अगदी परफेक्ट येतं. पण फक्त ज्वारीच्या भाकरी करायचं म्हटलं मग जरा भीती असते मनात. म्हणजे जमतात मला, अगदीच जमत नाही असं नाही, सर्व अगदी व्यवस्थित करते मी, पण त्या कधी फुगतात तर कधी फुगत नाहीत. आणि त्याचा असा जोपर्यंत भाकरीचा पोपळा वेगळा निघत नाही ना तोपर्यंत भाकरी असं बनवल्याचं समाधान मला काही मिळत नाही. त्यामुळे भरपूर एफर्ट्स लागतात मला भाकरी करताना. त्यामुळे कधी कधी असं वाटतं की बाबा ह्या चार भाकरी केल्यापेक्षा पोळ्या करून मोकळं झालेलं परवडतं. कारण म्हणजे भाकर आता परफेक्ट करायची म्हटलं की ते पीठ भरपूर मळावं लागतं, त्यानुसार त्यानंतर थापणंसुद्धा एक कला आहे मला तर कधी कधी असं वाटतं, कारण परफेक्ट शेप आला पाहिजे, ती काटाने फाटली नाही पाहिजे, फुटली नाही पाहिजे, बऱ्याचशा गोष्टी असतात. आणि एवढं सर्व करूनही कधी भाजी भाकर फुलते तर कधी अशी दबकूनच राहते. पण शेवटी खाताना काय, ती फुललेली असो की न फुललेली असो, चव तर तिची सेमच असते असं मी माझंच मला समजावते. आणि जशी भाकर जमली तशी मस्त जे आहे खाऊन घेते. आरोहीला तर भाकर असली ना की तिचं म्हणजे पहिली भाकर तव्यावर टाकली का तिच्या एराझारा चालू होऊन जातात, कारण त्या भाकरीच्या स्मेलनीच ती किचनमध्ये धावत येते. आरोहीला भाकर भरपूर आवडते. पण आधी व्हायचं कसं, आरोहीचे पप्पा म्हणजे भाकर ऐक नावही ऐकायचे नाही, त्यांना अजिबात आवडायची नाही. पण रिसेंटली एक दोन वर्षापूर्वी जरा त्यांची तब्येत वगैरे खराब झाली होती, डॉक्टरांनी सांगितलं होतं की भाकरी वगैरे खात जा, म्हणजे हलकं अन्न घेत जा म्हणून. तेव्हापासून त्यांनी हळूहळू जे आहे भाकर खायला सुरुवात केली आणि तेव्हापासून मी भाकर बनवायला लागले. कारण माझ्या माहेरीसुद्धा माझे पप्पा जास्त भाकरी खायचे नाहीत, त्यामुळे आमच्याकडे क्वचितच भाकर बनायची, म्हणजे बनली तरी ती फक्त नवरात्रात मिसळची बनते ना तीच बनायची. आणि त्यानंतर सासरी आले तर इथेसुद्धा आरोहीचे पप्पा म्हणजे आमच्या पूर्ण फॅमिलीमध्ये ना सर्व भाकर सर्वजण आवडून खातात, पण आरोहीचे पप्पा खात नाही. इवन जेव्हा आम्ही एकत्र जमायचो ना तर एवढ्या जणांचं साठी पोळ्या कोण लाटत बसेल म्हणून माझ्या जाऊबाईनं पटपटपट भाकरी थापायच्या. पण तेव्हा तरी मला यांच्यासाठी चार ते पाच पोळ्या बनवून द्याव्याच लागायच्या, म्हणजे इतकं यांना भाकरीचा राग होता. पण आता डॉक्टरांनी सांगितलं तर ते खातात, म्हणून जे आहे आता हळूहळू का होईना आमच्याकडे भाकरी बनायला लागल्यात. आणि म्हणूनच भाकरी मद म्हणजे बनवण्याची जी माझी प्रोग्रेस आहे ती पण जरा हळूहळू हळूहळू होते आहे. पण चला, अशी बनलेली आहे माझी आजची भाकरी आणि हे आहे आजचं माझं जेवणाचं ताट. चला आता मस्त जेवण एन्जॉय करते आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो इथे संपवते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि छान छान कमेंटही करा. पुन्हा भेटतेच तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.